मला असं वाटतं ही प्रक्रिया आहे आपल्या लोकशाहीची किंवा विधिमंडळाची. आणि मी सगळ्यात आधी या अकराच्या अकरा सदस्यांना मनपूर्वक शुभेच्छा याच्यासाठी देईल की यांच्या हातून या महाराष्ट्राची सेवा घडो, कारण हे आपल्या महाराष्ट्रातलं लोकशाहीचं सर्वात मोठं मंदिर आहे आणि या ठिकाणी त्यांचा प्रवेश होत असताना त्यांच्या हातून या महाराष्ट्राची सेवा घडो एवढ्या प्रकारची प्रार्थना मी करेल. आणि निश्चित हे अकराचे अकरा जण त्या पद्धतीनं निश्चित काम करतील ही अपेक्षा आणि खात्री आहे. फक्त ज्याचा त्याचा तो व्यक्तिगत विषय आहे, कोणी एकनाथ म्हणायचं की कोणी दोननाथ म्हणायचं हा ज्याचा त्याचा विषय आहे. आणि त्यांनी एकनाथ कोणाचं नाव घेतलं मलाही माहिती नाही, संत एकनाथाचं नाव असू शकतं. तर मला असं वाटतं त्याच्यावर फार व्यक्तिगत बोलणं योग्य होणार नाही. हे पहा, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत होतं, वर्षभरापासून अजितदादा त्यांच्या संपर्कात होते आणि हेही काही महाराष्ट्राला माहिती नाही अशातला भाग नाही. सकाळी भल्या पहाटे त्यांनी भारतीय जनता पार्टीबरोबर शपथविधी केलेला होता आणि नंतरही त्यांनी वेषांतर, मला वाटतं आता sanjayraut साहेब बोलले की devendrafadnavis आंनी सुद्धा अशीच प्रतिक्रिया दिली होती मागे की मी काय हुडी घालून भेटायचो. वाटतं त्यांनी सांगितलं की फिरतं वेषांतर, फिरता रंगमंच वेषांतर करून करणारी ही मंडळी आहे, जनतेला उल्लू बनवणारी. मला असं वाटतं मांजर दूध पित असताना तिला वाटतं की आपल्याला कोणी बघत नाही, परंतु वर्षभरापासून तशा पद्धतीची माहिती महाराष्ट्रातील जनतेला आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसला होतीच असं मला तरी वाटतं.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.